नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मायक्रोबायोलॉजीचा एक महत्त्वाचा टॉपिक, एक महत्त्वाचं बीट त्यामधील आहे, जे स्कोप ऑफ मायक्रो या युनिटमधला, या चॅप्टरमधला एक छोटासा पार्ट आपण पाहणार आहोत, harmful microorganisms. आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हेल्पफुल म्हणजेच बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्या शरीरासाठी, आपल्या निसर्गासाठी, आपल्या इंडस्ट्रीयल, आपल्या कमर्शियली कोणते फायद्याच्या पद्धतीचे निगडीत आहेत, त्याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहू हे harmful microorganisms, म्हणजेच आपण याला पॅथोजन्स असे सुद्धा म्हणतो. पॅथोजन्स आणि harmful micro ऑर्गॅनिझम म्हणजेच काय हे अगोदर तुम्ही सोप्या भाषेमध्ये समजून घ्या. आपल्या भाषेमध्ये आपल्याला समजायच्या त्यानुसार, आपल्या आपल्या इच्छेनुसार आपल्यावर समजून घ्या. मग त्यानंतर सर्व याचं जे आहे ते आपण करू. तर मित्रांनो, harmful पॅथोजन्स म्हणजे जे असे ऑर्गॅनिझम्स, जे असे सूक्ष्मजीव जे की रोग निर्माण करणारे, जे हार्म म्हणजेच इजा पोहोचवणारे मानवी शरीराला, निसर्गाला, प्राणी शरीराला अशा पद्धतीचे जे रोग निर्माण करतात, जे हानिकारक असतात, ते मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजेच harmful microorganisms किंवा पॅथोजन्स. लक्षात ठेवण्यासारखं काय आहे की जे मायक्रो ऑर्गॅनिझम शरीरासाठी घातक असतात, प्राण्यासाठी, निसर्गासाठी जे काही घातक असतील, harmful असतील, ते म्हणजेच harmful micro ऑर्गॅनिझम. हे एवढं समजलं, संपल, एवढ्यातच एवढं सगळं आहे. तर ह्याच्यामध्ये कोणते टाईप Bacteria हे मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले. Bacteria असतील, Viruses असतील, fungus असतील, Protozoa असतील, या सगळ्यामुळं माणसाला डिसीज होते, रोग होते. त्यामुळे सर्व harmful पॅथोजन्समध्ये. पण या सर्वामध्ये टाईप बॅक्टेरियाचे काही harmful आहेत, काही बेनिफिशियल आहेत. Viruses काही harmful आहेत, काही बेनिफिशियल. fungus काही बेनिफिशियल आहेत, harmful आहेत. प्रोटोझोन्स काही चांगले आहेत, काही वाईट आहेत. तर यामध्ये बॅक्टेरियामध्ये harmful, जसे की एखाद्याला टायफॉईड झालं, एक एक महिना घरी झोपून असतो, इलनेस, थकवा येतो, काहीच काहीच करू वाटत नाही, ताप येतो, थंडी वाजते, हे typhoid. Salmonella typhi causative agent of typhoid. या Salmonella टायफी या बॅक्टेरियामुळं टायफॉईड होत असते. म्हणजे एखाद्या ह्युमन बॉडीला, एखाद्या माणसाला ते रोग निर्माण करत असते, म्हणजेच ते harmful Bacteria. कोणता? Salmonella typhi. काय होते त्यामुळे? टायफॉईड होते, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे ट्युबरक्युलॉसिस, TB ज्याला आपण म्हणतो, ते एका बॅक्टेरियामुळे ते रोग होत असते. Mycobacterium tuberculosis हे बॅक्टेरिया आहे, ते सुद्धा काय harmful Bacteria म्हणजे पॅथोजन्स. त्याच्यानंतर आहे कॉलरा झाला, अगोदरच्या काळी कॉलरा होता, जे महामारी, त्यामध्ये Vibrio cholerae हा बॅक्टेरिया अफेक्ट केल्यानंतर मानवी शरीराला कॉलरा म्हणजेच त्याला डॅमेज करून कॉलरा त्या रोगाला आपण म्हणत होतो अगोदर. तर हे हार्मफुल बॅक्टेरिया मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत. त्याच्यानंतर व्हायरसेस, आपलं कोविड-19 व्हायरल डिसीज, इन्फ्लुएन्झा, त्याच्यानंतर HIV आहे, हे व्हायरल डिसीज HIV व्हायरसमुळे, पोलिओ व्हायरसमुळे होतो, हेपॅटिटिस व्हायरसमुळे. हे सर्व व्हायरसचे नाव आहेत आणि बिमारीचे नाव पण आहेत. हे सर्व व्हायरसेसमुळे होणारे रोग म्हणजे पॅथोजन्स हे आहेत, हे व्हायरसेस आहेत आणि रोगाचे नाव आहेत. हे फंगस. तर मित्रांनो, फंगसमुळे हार्मफुल हे की स्किन डिसीज निर्माण करू शकते, रिंगवर्म होऊ शकते. त्याच्यानंतर रेस्पिरेटरी इश्यू होऊ शकतात, श्वास घ्यायला त्रास होणे, नाक बंद होणे, अशा रेस्पिरेटरीशी निगडीत वेगवेगळे रोग त्यामुळे होऊ शकतात. तर मित्रांनो, त्यानंतर प्रोटोझोआ आहे. प्रोटोझोआ म्हणजेच Plasmodium, त्यामध्ये मलेरिया सर्वसाधारण आढळणारा माणसाला हानिकारक म्हणजे प्रोटोझोआ Plasmodium आहे, त्यामुळे मलेरिया होत असते. तर मित्रांनो, हे जे हार्मफुल आहेत तर याचं मानवी शरीरावर होणारा परिणाम, रोग निर्माण करणारे हे हार्मफुल बॅक्टेरिया म्हणजेच micro organism, viruses, fungus, protozoa हे आहेत. तर याचं डायरेक्ट कॉन्टॅक्टनुसार एकतर शरीरावर अफेक्ट करू शकतो किंवा वाऱ्यामार्फत आपल्या शरीरात जाऊ शकतो किंवा अन्न पाण्यामार्फत जाऊ शकतो. यामुळे हे रोग त्या त्या ऑर्गॅनिझमनुसार हे रोग होत असतात. एखादं वेक्टर मच्छर चावलं त्याच्यामार्फत माणसाच्या शरीरात जाऊ शकते. अशा पद्धतीने शरीरात गेल्यानंतर त्याच्यानंतर शरीरासोबत काय होते तर ते शरीराला इजा पोहोचवते, सेल डॅमेज करणे. एखाद्याला ठिकाणी सेल डॅमेज केलं तर त्याला इलनेस, थकवा किंवा त्याला डॅमेज करून त्याला कमकुवत बनवणे मानवी शरीराला, हे या हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम्सचे काम आहेत. ते कामं त्यांची नाहीत, पण ते आपल्या शरीरात आल्यामुळे ते आपल्याला असं करत असतात. त्यांचे त्यांना काम आहेत. निसर्गामध्ये जे काय बनवले त्याला ज्यास त्याला कामं ज्यास त्याच्या परंपरे, ज्यास त्याच्या पद्धतीनुसार, बॅलन्सिंगनुसार निसर्गाच्या त्या पद्धतीनं प्रत्येक जीव बनलेला आहे. पण हे आपल्या शरीरात गेल्यानंतर अशा पद्धतीनं सेल डॅमेज करून आपल्याला एक रोग निर्माण करू शकतो. विशिष्ट पद्धतीच्या ऑर्गनवर त्याचा परिणाम दिसून येत असतो मानवी शरीराच्या बॉडीमधल्या ऑर्गन्सवर. त्यानंतर हे बॅक्टेरिया फूड स्पॉईल करू शकतात. एखादं शिजवून ठेवलेले अन्न आहे त्याला खराब करून टाकू शकतात. स्पॉईल म्हणजे नासवणे, सडवणे, त्याला खराब करून ते खाण्यायोग्य राहत नाही, त्यामुळे पॉइझन, विषबाधा होऊ शकते. म्हणजे ते सुद्धा हार्मफुल आहे ना, म्हणजे अन्न खराब होणे, अशा पद्धतीनं अन्न खराब होऊ शकते, मानवी शरीराला डिसीज निर्माण करू शकतात. सेम प्राण्यांना सुद्धा हे डिसीज निर्माण करू शकतात.
तर मित्रांनो, हे पाहिलं आपण harmful microorganisms बद्दल थोडक्यात माहिती. हे सर्व एकदा हे तुम्हाला बेसिक आणि याचं जे मेन महत्त्वाचं लक्षात तुम्ही ठेवलं तर तुम्हाला त्याच्यावर 1 ते 2 पेज लिहिता येईल, म्हणजे परीक्षामध्ये याची भीती तुम्हाला राहणार नाही. अशा पद्धतीने हे सर्व तुम्हाला हे जे पॉईंट्स आहेत, हे मोठे मोठे पॉईंट्स जर तुमच्या लक्षात राहिले तर तुम्हाला लिहायला यावरच 2 पेजेस तुम्हाला लिहिता येतील सर्व. म्हणजे परीक्षेमध्ये विचारलेल्या क्वेश्चनची भीती राहणार नाही, तुम्ही योग्यरित्या त्याचं उत्तर लिहू शकाल. आणि लिहायला काही फार मोठं माळ उचलून आणायचं नाही किंवा खूपशी मेहनत नाही, एवढं सगळं फक्त माहिती घ्यायची, त्याच्यानुसार 2 पेज लिहून काढायचं, मी जे आता सांगितलं त्याप्रमाणे. तर मित्रांनो, हे एवढं इथं थांबू, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.